उपराजधानी नागपूरमध्ये उद्यापासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते. शेतकरी कर्जमाफी, तपोवनमधील वृक्षतोड, पार्थ पवार यांचं भूखंड प्रकरण आणि मंत्री संजय शिरसाट यांच्यावरील सिडकोतील जमीन घोटाळ्याचा आरोप यामुळे हिवाळी अधिवेशन गाजण्याची चिन्ह आहेत. त्यातच डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण, नाशिक पुण्यातील ढासळती कायदा सुव्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा घोळ इत्यादी मुद्द्यांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांना सध्या विरोधी पक्षनेता नाहीये, अशी अभूतपूर्व परिस्थिती अलीकडच्या काळात पहिल्यांदाच निर्माण झाली आहे. शिवसेनेच्या वतीनं विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव तर काँग्रेसनं विधान परिषदेसाठी सतेज उर्फ बंटी पाटील यांचं नाव निश्चित केलंय. अधिवेशनात या नावांना विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती मान्यता देणार का याकडे लक्ष लागलंय. आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षाला चहापानाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय. हे निमंत्रण विरोधी पक्ष स्वीकारणार की बहिष्काराची परंपरा कायम ठेवणार याकडे देखील लक्ष लागलंय. तर नागपूरमध्ये उद्यापासून हिवाळी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरू होत आहे आणि शेतकरी कर्जमाफी, तपोवनमधील वृक्षतोड, पार्थ पवार यांचं भूखंड प्रकरण, मंत्री संजय शिरसाट यांच्यावरील सिडकोतील जमीन घोटाळ्याचा आरोप यामुळे हिवाळी अधिवेशन गाजण्याची चिन्ह आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे, कोणकोणते मुद्दे गाजण्याची शक्यता आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे?
प्राजक्ता, सध्या नागपूरमध्ये जे आहे ते मोसमातील सर्वात निच्चांकी तापमानाची नोंद होत आहे, कारण काल नागपूरचं तापमान जे आहे ते 9.8 पर्यंत घसरलं होतं आणि आज ते आणखी घसरणार आहे. मात्र नागपूरमधलं हे तापमान घसरत असलं तरी उद्यापासून जे आहे ते नागपूरमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन असल्यानं नागपूरचा राजकीय पारा जो आहे तो चढण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहिलं होतं गेल्या काही दिवसामध्ये पुण्यातल्या कोंढवा प्रकरणातल्या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांचं जे प्रकरण झालं होतं त्यावर उद्यापासून होणाऱ्या अधिवेशनामध्ये विरोधक जे आहेत ते अजित पवारांची म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करू शकतात आणि त्यावरून जे आहे ते हे सगळं अधिवेशन गाजू शकतं. सोबतच नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत जो काही घोळ निवडणूक आयोगानं घातलेला आहे त्या बाबतीत देखील विरोधक आक्रमक असू शकतात. तपोवनमधला वृक्ष कापण्याचा मुद्दा असेल, संपदा मुंडेचा प्रकरण असेल, गेल्या काही दिवसांमध्ये जे काही राज्यामध्ये प्रकरणं घडले त्याची सावली जी आहे ते उद्यापासून विधिमंडळामध्ये पाहायला मिळू शकते. त्यामुळं विरोधक आक्रमक असतील तर सत्ताधाऱ्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकारची उद्यापासून जी आहे ती या अधिवेशनाच्या निमित्तानं पुढचे 10 दिवस जी आहे ती नागपूरमध्ये परीक्षा असणार आहे आणि त्याला निमित्त असणार आहे हे हिवाळी अधिवेशन. यंदा पहिल्यांदाच दोन्ही सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल या दोन्ही ठिकाणी जे आहे ते विरोधी पक्ष नेता नाही आहे. त्यामुळं आता विरोधी पक्षाचा देखील सरकारला धारेवर धरण्यासाठीचा कस लागणार आहे आणि सरकारला देखील या सगळ्या प्रकरणांवर आपापली उत्तरं द्यायची आहेत.
सरकार कशा पद्धतीनं हे अधिवेशन पुढं नेतं, विरोधक किती सरकारला धारेवर धरतं, यावर सगळ्या या अधिवेशनाचं फलित जे आहे ते अवलंबून असणार आहे. मात्र हे अधिवेशन नागपुरात होत आहे, विदर्भात होत आहे, त्यामुळे विदर्भातल्या प्रश्नांवर अधिक चर्चा या अधिवेशनात व्हावी अशी मागणी जी आहे ती नागपूर आणि वैदर्भीय जनतेकडून केली जात आहे. त्यामुळे आता उद्यापासून होणाऱ्या या अधिवेशनामध्ये सत्ताधारी असेल किंवा विरोधी असेल यांची काय भूमिका असतं आणि हे अधिवेशन कशा पद्धतीनं पुढे जातं, सत्ताधाऱ्यांना घेरण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी होतं का, हे पाहणं जे आहे ते पुढचे 10 दिवस महत्त्वाचं असणार आहे. प्राजक्ता.
निश्चितच उदय, तुमच्याशी वेळोवेळी संवाद साधतच राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सर्वाधिक चर्चेत असलेला विषय म्हणजे ठाकरे बंधूंची युती. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती जवळपास निश्चित मानली जाते. मात्र एकीकडे या चर्चांनी वेग घेतलेला असताना दिल्लीतील घडामोडींमुळे विविध चर्चा रंगू लागल्यात. निमित्त होतं राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरेंच्या मेहुण्याच्या विवाहाचं. या लग्न सोहळ्याला राज ठाकरेंसह त्यांचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. मात्र या सोहळ्यात एंट्री झाली पंतप्रधान नरेंद्र मोदींची. एकीकडे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीसह विविध मुद्द्यांवरून भाजपवर हल्लाबोल केला, तर दुसरीकडे दिल्लीतील सोहळ्यात राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र आले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण डोंबिवलीतील एका कार्यक्रमात एकत्र आले होते. केडीएमसीच्या सावळाराम क्रीडा संकुलाच्या कार्यक्रमात दोन्ही नेते एका मंचावर आले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीमुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद निर्माण झाल्याचं चित्र होतं. भाजपनं कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सुरुंग लावल्यानं महायुतीमध्ये वाद रंगला होता. या वादावर आता पडदा पडला असून फोडाफोडीवरून झालेल्या वादानंतर शिंदे आणि चव्हाण एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान भाजपचा अॅनाकोंडा शिंदे गट राष्ट्रवादीला गिळणार या उद्धव ठाकरेंच्या टीकेवर एकनाथ शिंदे यांनी यावेळी प्रत्युत्तर दिलं. पाहूया.
अरे जे जे अरे घराच्या बाहेर पडत नाहीत त्यांच्याबद्दल काय मला विचारता तुम्ही? आम्ही काम करणारे लोक आहोत, फील्डमध्ये उतरून लोकांना भेटून लोकांना मदत करणारे लोक आहोत. आणि ज्यांनी कधी आता घरी बसलेल्या लोकांना कोण मतदार काय करतात?
दरम्यान या कार्यक्रमात भाषण करताना श्रीकांत शिंदे यांनी श्रीकांत शिंदे खरं तर चव्हाणांचं नाव घ्यायला विसरले, म्हणून उदय सामंत यांच्या भाषणानंतर येऊन माफी मागत रवींद्र चव्हाण यांचे आभार त्यांनी मानले.
वेळेच्या ओघामध्ये मगाशी नावं घेऊ शकलो नाही, त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी डोंबिवलीचे आमदार प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब देखील उपस्थित आहेत, आमदार मॅडम उपस्थित आहेत कल्याण पूर्वेच्या, गायकवाड मॅडम कलेक्टर साहेब आहेत, सगळेच उपस्थित मान्यवर, कारण की वेळ कमी आहे.
या कार्यक्रमात श्रीकांत शिंदेंनी शायरी म्हणत विरोधकांवर निशाणा साधला. पाहूया.
मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, दिल में है अरमान यही, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं, सूरज सा तेज नहीं मुझ में, लेकिन दीपक सा जलता देखोगे, अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे. खूप अडथळे आले, खूप लोकांनी टीका टिप्पणी केल्या, खूप जे आहे खड्डे खोदायचं काम केलं.